जालन्यात पत्रकारशाहीवर पोलीस दडपशाही, पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात मुजोर पोलिसांची दादागिरी, पत्रकारांवर धक्काबुक्की, माध्यमांचा संताप. अवैध धंद्यांवर डोळेझाक, पत्रकारांवरच जोर असा गंभीर आरोप. आज दिनांक 26 रोजी सोमवारी सकाळी 10 वाजता प्रजासत्ताक दिनाच्या पवित्र दिवशी जालन्यात पोलीस प्रशासनाचा मुजोर आणि हुकुमशाही चेहरा पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीत झालेल्या शासकीय कार्यक्रमात राष्ट्रध्वज व परेडचं कव्हरेज करत असलेल्या पत्रकारांवर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी थेट दादागिरी करत व्हिडिओ चित्रीकरण थांबवण्यास भाग पाडले, तसेच धक्काबुक्कीही केली. या प्रकारामुळे कार्यक्रमस्थळी उपस्थित मान्यवर नागरिक आणि प्रशासनासमोरच पत्रकारांचा जाहीर अपमान झाला असून माध्यम क्षेत्रातून तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे. कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा, तरीही पत्रकारांवरच पोलिसांचा माज. जालना जिल्ह्यात गांजा, दारू, वाळू, मटका, गुटखा यांसारखे अवैध धंदे खुलेआम सुरू असताना, खून, दरोडे आणि मारहाणीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना पोलिसांचं अपयश लपवण्यासाठीच पत्रकारांवर दडपशाही केली जात असल्याचा गंभीर आरोप माध्यमांकडून करण्यात आला आहे. गुन्हेगार मोकाट, अवैध धंदे तेजीत आणि पोलिसांचा सारा रोख पत्रकारांवर असा थेट सवाल उपस्थित केला जातोय. पत्रकारांनी ठरवलं तर पोलिसांचे काळे कारनामे बाहेर येतील. साहिल पाटील. MCN न्यूजचे ब्युरो चीफ साहिल पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया देत सांगितले की पत्रकारांनी जर ठरवलं तर पोलिसांचे गैरप्रकार आणि अवैध धंद्यांशी असलेले लागेबांधे चव्हाट्यावर येतील. सत्य मांडणं हे आमचं कर्तव्य आहे, ते थांबवण्याचा कुणालाही अधिकार नाही. वरिष्ठ पत्रकार भारत मानकर यांच्याकडून कडाडून विरोध. वरिष्ठ पत्रकार भरत मानकर यांनीही पोलिसांच्या या कृत्यांचा तीव्र शब्दात निषेध करत जिल्ह्यातील ढासळलेल्या कायदा व सुव्यवस्थेकडे दुर्लक्ष करून पत्रकारांवर दादागिरी करणं ही लोकशाहीची थट्टा आहे असं स्पष्ट मत व्यक्त केले. लोकशाहीचा चौथा स्तंभ दाबण्याचा प्रयत्न, पत्रकारांवर हात उचलणं, कव्हरेज थांबवणं आणि सार्वजनिक कार्यक्रमात अपमान करणं हा थेट अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला असल्याचं माध्यम प्रतिनिधींनी सांगितलंय. या प्रकरणी संबंधित मुजोर पोलीस कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली जाते. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच जर पत्रकार सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिकांची काय अवस्था, असा प्रश्न आता संपूर्ण जिल्ह्यातून विचारला जातोय.
मंत्री पंकजाताई मुंडे यांना सलामी चालू होती पोलीस दलाकडून आणि त्यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडियाचे काही प्रतिनिधी चांगलं फुटेज यावं, कारण कुणालाही वाटतं आमच्या चॅनलला पालकमंत्र्यांचं चांगलं फुटेज जावं म्हणून पत्रकार गेले होते आणि ते शूट करत असताना काही मुजोर पोलीस कॉन्स्टेबल त्या ठिकाणी आले आणि त्यांनी धक्काबुक्की करत पोलिसांनी पत्रकारांना बाहेर हाकललं. खरं पाहिलं तर पत्रकार इथं चांगला कार्यक्रम दाखवण्यासाठी चालले होते, पत्र पोलिसांच्या मनात काय आलं काय माहित आणि पोलिसांनी अचानक सांगितलं की पत्रकारांना बाजूला करा, बाजूला करा अशी अनाउन्समेंट झाली, त्याची पद्धत असते.
पोलिसांना प्रशिक्षण दिलेलं असतं, त्यांनी व्यवस्थित बोलून पत्रकारांना बाहेर काढू शकत होते. यावेळी धक्काबुक्की करण्याची काहीच गरज नव्हती, मगरुरी करण्याची काही गरज नव्हती. अक्षरशः पोलिसांनी चांगल्या चॅनलचे, नॅशनल चॅनलचे जे ब्युरो होते, जे जिल्हा प्रतिनिधी होते, त्यांना धक्काबुक्की करत तिथून बाहेर काढले. एकीकडे जिल्ह्यामध्ये 3 दिवसात 2-2 खून व्हायला लागले, ड्रग्ज विकताय, गांजा विकताय, सगळे अवैध धंदे चालू आहे, वाळू चालू आहे. इकडे सगळे पोलिसांचे हप्ते कोण चुप्पी आहे, कोण कुठून किती हप्ते आणते याचे रेकॉर्ड सगळे आहेत ना पत्रकारांकडे. पत्रकार जर त्यांच्या जागेवर आले तर पोलिसांना काम करणं मुश्किल होईल. पण अशा प्रकारे इतक्या सार्वजनिक ठिकाणी सगळे व्हीआयपी बसलेत, लोकप्रतिनिधी स्टेजच्या डाव्या साईडला सगळे बसलेत, उजव्या साईडला सगळी सर्वसामान्य जनता बसली. ज्या जनतेचे प्रश्न पत्रकार मांडतो ती जनता इथेच आहे, ज्या व्हीआयपीच्या बातम्या आपण करतो ते व्हीआयपी इथे आहेत, त्यांच्या समोर पत्रकारांचा असा अपमान आणि पत्रकारांनी हा अपमान का सहन करायचा?
इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी या पालकमंत्र्यांच्या प्रोग्रामचं शूट करत होते. पालकमंत्री ज्या पद्धतीने आता आपल्याकडे परेड निरीक्षण करायला आल्या, परेड निरीक्षण चालू असताना आमचे काही पत्रकार बांधव तिथं गेल्यानंतर या जालन्याच्या पोलिसांनी कुठंतरी संयम राखला पाहिजे होता, परंतु संयम न राखता पोलिसांनी त्या आमच्या कर्मचारी, आमच्या पूर्ण मीडियातील पत्रकारांना धक्काबुक्की केली, धक्काबुक्की करून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. पत्रकार संरक्षण कायदा असताना पत्रकारांचं संरक्षण तर व्हायचं दूरच राहिलं, परंतु पत्रकारावर जर पोलीस प्रशासनाचा अशा पद्धतीने अन्याय करू लागलं तर याला कुठेतरी वाचा फोडावी लागेल. म्हणून आमचं पालकमंत्री महोदयांना एक आव्हान आहे की जर जालन्यामध्ये दर दिवसाला दिवसाढवळ्या खून होतात, मग ह्या खुन्यामागचा कोण आका आहे त्याला शोधण्याचं सोडून दिलं जातं आणि पत्रकारांवर अशा पद्धतीने दादागिरी करण्यापेक्षा त्यांनी हे जे काय गुंडागर्दी चालू आहे गावामध्ये ती बंद केली पाहिजे. गावामध्ये जे वातावरण खराब केलं जात आहे त्या वातावरणाला कुठेतरी आळा बसवला पाहिजे. हे सोडून
धक्काबुक्की करताय,
धक्काबुक्की करत बाहेर काढलंय. हा इन्सल्ट का मॅडम?
का अपमान करता आमचं वारंवार?
पत्रकार
सांगा ना आम्हाला, तुम्ही तुमचा जिल्हा माहिती अधिकारी सांगा, बोलू नको म्हणा.
आमची पण प्रतिष्ठा आहे ना, असं नाही ना.
सर, सगळ्यांना एक एक एक
चांगली बात, चांगला फुटेज यावं हाच उद्देश असतो. फुटेज चांगला.
एक एक बोला, एक एक एक.
हो, बरोबर.
मग आम्ही कोण आहे मॅडम, मला सांगा ना. हा.
तुमचं म्हणणं जे आहे ते आम्ही ऐकून घेऊ. काय झालं होतं एक्झॅक्टली, त्याचे फुटेज पण असेल ते बघू.
फुटेज आम्ही दाखवतो
आम्ही आहे ना मॅडम, फुटेज आहे त्याच्यामध्ये.
काय निर्णय घेऊ, काय झालं
त्या जे कोणी आदेश दिले असेल त्याच्यावर कारवाई कारवाईची मागणी आहे.
कारवाई पाहिजे. कोण आदेश देणार आहे तो?
अधिकाऱ्यावर, पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे.
त्याच्यावर कारवाई
कारवाई झाली पाहिजे. आमच्याकडे फुटेज आहे, तुम्ही
आम्ही फुटेज देतो तुम्हाला, तुम्ही कारवाई करा.
आम्ही शांत राहू.
गोष्टी आहे की आज 26 जानेवारी आपला.
आहे ना मॅडम, आहे ना.
आजच्या दिवशी इथे आपला कार्यक्रम सुरू असताना it's national आजच्या दिवशी असा गोंधळ ना आपल्या समजा
हो. नाही, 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 गोंधळ कशाचा? आम्ही केला का?
मॅडम ऐका ना, गोंधळचा विषय नाही आहे.
केलं ना मॅडम.
गोंधळ आम्ही केला का तो?
मला माहिती आहे तुम्ही सगळे चांगली गोष्ट साठी आले.
आम्ही
आता थोडं कॉपरेट करा. आता इथे
मॅडम, आम्ही कॉपरेट करायला मला सांगा मॅडम.
तुम्ही आम्हाला एक शब्द द्या, आम्ही कारवाई करतो म्हणून प्रशासन.
मॅडम, तुम्ही तुम्हाला तुम्हाला आम्ही विनंती करतो, ऐका ना, तुम्हाला आम्ही विनंती करतो, तुम्ही आल्यापासून कोणत्या पत्रकारांनी येऊन तुम्हाला त्रास दिला का?
प्रशासन म्हणून तुम्ही कारवाई करतो म्हणा ना.
नाही, असं कोणी बोलत पण नाही. असं आम्ही कुठे
वाईट बातमी लावल्या का तुमच्या? आम्ही जसं प्रशासनानं पाठवलं, आम्ही त्या पॉझिटिव्ह बातम्या लावतो
आम्हाला मॅडम काय विनाकारण हॅरेसमेंट कशासाठी हॅरेसमेंट?
बघा, ते आपली ड्युटीच करत होते, त्यांच्या काम आहे ग्राउंड परेड
आणि ही पॉझिटिव्ह बातमी होती. मॅडम, असं नसतं
मॅम, थोडीशी पद्धत
एरिया क्लिअर
मॅडम, दरवर्षीच झाले तसंच, दरवर्षी काही ना काही काही ना काही होतच
चुकली, बाकी काही नाही. पद्धत चुकली, बाहेर काढणे.
मॅडम.
त्याच्यावरती मी आपण बघूया,
मॅडम.
तुमच्याकडे माहिती
बाकी
तुम्ही काळजी
कार्यालय,
आमचं काय
करू नका.
ऐका ना मॅडम,
हे नाही करत. तुम्हाला बाहेर काढायचं काढा, सन्मानाने
आता कॉपरेट करा, कारण
मॅडम,
काढा ना.
कार्यक्रम सुरू आहे 26 जानेवारी
मॅडम,
नाही, आम्ही ऍक्सेप्ट, आम्ही
आपल्यासाठी.
आम्ही
रिस्पेक्ट करतो.
तुम्ही पण त्याचा भाग आहोत, आम्ही सगळे
नाही, आम्हाला तुमच्याशी नाही.
आम्ही आहोतच ना, आम्ही पण भारतीयच आहोत.
व्यक्ती त्याचा भाग आहे. आता इथे जर असं केलं ना तर काय निगेटिव्ह एनर्जी जाते.
आम्ही काय करतोय? आम्ही काय करतोय?
मॅडम, काही नाही, आम्हाला मॅडमशी बोलायचं आहे फक्त आम्हाला दोन, हा फक्त,
आम्ही पालक आम्हाला बाहेर
म्हणून मी आले, म्हणून मी
हा
बोलायला
आले.
नाही, आम्हाला बोलायचं फक्त त्यांच्याशी.
आम्हाला बाहेर काढलं ना, ऐका ना मॅडम, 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 ऐका ना,
आता बोलूया काय झाला,
5 मिनिटं त्यांच्याशी बोलायचं आहे आम्हाला
आपण बोलूया.
पालकमंत्र्यांनी आम्हाला तिकडनं बाहेर काढला, मी बाहेर येऊन थांबलो.
फक्त.
आता पालकमंत्र्याला आमचे काही वैयक्तिक प्रश्न आहे ते विचारू नका मीडियाचं बाईट.
बाहेर बघा, बाहेर काढला त्यांनी सांगितलं की थोडासा जे काही असेल आपण बघूया.
हा, तुम्हाला व्हिडिओ टाकतो आम्ही, ते बघा तुम्ही.
आता तुम्ही पण सगळे रेकॉर्ड करत आहे, तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते, आता मोठा चांगला कार्यक्रम, पवित्र आपल्या देशासाठी कार्यक्रम सुरू आहे, अवॉर्ड दिले जात आहे. तुम्ही प्लीज थोडासा
मॅडम, आज
मॅडम, आम्ही पण, मॅडम, आम्ही
कॉपरेट केला पाहिजे आजच्या दिवशी.
थांबा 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 थांबा.
स्वातंत्र्य सैनिक.